मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली असून सोलापूर शहरामध्ये सर्वच बँकेमध्ये महिलांची गर्दी पाहावयास मिळत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना महिलांना अनुदान सोहळा सोलापूर शहरामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये घेणार असल्याची माहिती सुद्धा मिळत आहे. दरम्यान सोलापूर शहरामधील सर्वच बँकेमध्ये महिलांची मोठी गर्दी पाहावयास मिळत आहे. अ, जे बँकेचे ई केवायसी असेल, आधार कार्ड बँकेशी लिंक करणे असेल, अशा विविध कामांसाठी महिलांनी बँकेमध्ये गर्दी केल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. राजनीती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.
राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचे पहिल्या दोन महिन्यांचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले. आपल्या खात्यात पैसे आले की नाही, तसेच हे पैसे काढण्यासाठी शुक्रवारी बँकेत मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींची झुंबड उडाली होती. मोठ्या प्रमाणात महिला आल्याने बँकेच्या व्यवस्थापनावर देखील ताण आला. काही महिलांचे केवायसी नसल्याने त्यांना त्यांच्या खात्यात पैसे आले की नाही हे पाहण्यासाठी गर्दी केली होती. तर अनेक महिलांनी पासबुक घेऊन ते अपडेट करण्यासाठी रांगा लावल्या होत्या.